नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. मनुस्मृती जाळण्याचा व फाडण्याचा स्टंटबाजी करताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी घटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेबआंबेडकर यांचा फोटो फाडल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या विरोधात संताप व्यक्त करण्यात येत आहे. मीरा भाईंदरमध्येही भारतीय जनता पार्टीच्या वतीने भाजप जिल्हाध्यक्ष किशोर शर्मा यांच्या नेतृत्वात गोल्डन नेस्ट सर्कल येथे निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच भाजप महिला आघाडीतर्फे जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला चपला मारून संताप व्यक्त करून निषेध करण्यात आला.
बाबा साहेब का अपमान नहीं सहेगा. जितेंद्र आव्हाड हाय हाय, जितेंद्र आव्हाड हाय हाय, बाबा साहेब का अपमान. संविधान के निर्माता भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर, इनके पोस्टर को फाड़कर जितेंद्र आव्हाड ने बाबा साहेब का अपमान किया है. बाबा साहेब का ही नहीं, उन्होंने पूरे भारतवर्ष का अपमान किया है, क्योंकि बाबा साहेब पूजनीय व्यक्ति है जिन्होंने संविधान का निर्माण किया, संविधान लिखा है जिन्होंने, और उनके संविधान के हिसाब से पूरा देश चल रहा है. आज ऐसे महान व्यक्ति का अगर पोस्टर फाड़कर अपमान किया जाता है तो भारतीय जनता पार्टी कदापि नहीं सहेगी इसको और भारत की जनता तो कदापि इसको सहने वाली नहीं है.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.